गावरवाडी तालुका आंबेगाव येथे धर्मनाथ महाराज यात्रेनिमित्त 2 दिवस 330 बैलगाड्यांसह भव्य बैलगाडा शर्यतींचे आयोजन करण्यात आले, ज्यात हिंदकेसरी बैलगाडा संघटना साल महादू भोर असे नामवंत बैलगाडा मालक सहभागी झाले होते. ज्यात गंगाराम मनाजी बारवे यांचा बैलगाडा 11.38 सेकंदासह फायनलचा मानकरी ठरला. सचिन शेठ शालिवाहन गव्हाणे, सोपान बबन निघोट, संतोष विठ्ठल पिंगळे, प्रतीक भक्ते, सिद्धेश बांगर, सीताराम काळे, लक्ष्मी संतोष घोडेकर यांच्याही बैलगाड्यांनी फायनलमध्ये रसिकांची मने जिंकली. यात्रेसह स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यात्रा कमिटी अध्यक्ष दिनकर फदाले, कचरदास वाळुंज, अविनाश पोखरकर, अर्जुन फदाले, कृष्णदास फदाले, अभिषेक पोखरकर, सागर माटे यांनी उत्तम व्यवस्था पाहिली. बैलगाडा शर्यतीचे आपल्या पहाडी आवाजात समालोचन बबनराव मेंगडे, नवनाथ वाळुंज, प्रदीप भोर, अरुण भोर, स्वप्नील सोनवणे, निवृत्ती भांड यांनी करून बैलगाडा रसिकांची मने जिंकली व बैलगाडा शर्यतीच्या थराराचा प्रेक्षकांनी अनुभव घेतला. महाराष्ट्राचा झंझावत न्यूजसाठी संपादक प्राध्यापक अनिल निघोट.
53 मिनिट. 53 मिनिट. 11 सेकंद. 11 सेकंद 53 मिनिट. 11 सेकंद 53 मिनिट. नेत्या, महिला आघाडीच्या अध्यक्ष आणि आंबेगाव तालुक्याच्या रणरागिणी सुरेखाताई अनिल निघोट या ठिकाणी उपस्थित झाला. गाड्या मालकांना 2 मिनिटात शुभेच्छा. नेत्या, महिला आघाडीच्या अध्यक्ष आणि आंबेगाव तालुक्याच्या रणरागिणी सुरेखाताई अनिल निघोट या ठिकाणी उपस्थित झाला. गाड्या मालकांना 2 मिनिटात शुभेच्छा द्यायच्या.